बदलतो, सरडा रंग बदलतो पाहिलेला आपण, पण एवढ्या फास्ट स्पीडमध्ये.
सगळे म्हणतात ना, मोदी म्हणजे कोण आहेत, मोदी म्हणजे काय आहेत ना, मोदी समोर बसलेले आहेत. पण जर का नरेंद्र मोदी एक पर्याय म्हणून बाजूला ठेवा, तुम्ही दुसरा पर्याय देताय? एक तरी लायक चेहरा काँग्रेसकडे आहे जो पंतप्रधान पदाची खुर्ची नवे मान मरातब आणि जबाबदारी सांभाळू शकेल असं देताय? कोणी राहिलेलं नाहीये. सगळे बरबटलेले आहेत. कोण कोळशात कोळशात बरबटले आहेत, कोण टू जी मध्ये बरबटले, कोण कशात बरबटले, सगळं बरबटलेलं. तुम्ही नरेंद्रभाईंना मत देत नाही आहात, तुमच्या भवितव्याला मत देत आहात. तुमच्यासाठी तुम्ही मतदान करणार आहात.
बघितलं? आता म्हणतात नरेंद्र, नो नरेंद्र मोदी, ओनली काँग्रेस, हात का पंजा. अरे सरडा रंग बदलतो, पण एवढ्या स्पीडने रंग बदलणारा नवीन.
ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mumbai News twenty four चॅनलला सबस्क्राईब करा.